पण या ठिकाणी मी तुम्हाला सांगतोय, ही देशाची निवडणूक आहे. आपला देश मजबूत झाला पाहिजे, देश बलवान झाला पाहिजे आणि आपल्या देशाचं नेतृत्व करणाऱ्या माणसाचं संपूर्ण विश्वावर कमांड राहिली पाहिजे. असा एकमेव नेता हा नरेंद्र मोदी साहेब आहे. त्यामुळे त्यांना पंतप्रधान करण्यासाठी आपल्याला या ठिकाणी काम करायचंय. काल त्या ठिकाणी मामा त्यांनी कसं भाषणात सांगतायत, तुतारीवाले सांगतायत, त्यांची आता तुतारी आपल्याला बंद करायची आहे. त्यांनी त्या ठिकाणी सांगितलं की मोहिते पाटलांच्या कारकिर्दीचा आदिनाथ सहकारी साखर कारखाना कायमस्वरूपी असला असता तर त्याला अशी वेळ आली नसती. पण गेली पंचवीस ते तीस वर्षापासून त्यांच्याच ताब्यात कार कारखाना आहे. खरं तर हा आदिनाथ कारखाना किंवा हे विषय ह्या निवडणुकीचे नाहीयेत, पण त्यांनी मांडलेला विषय काढण्याची सुद्धा जबाबदारी आपल्याकडे आहे. या ठिकाणी आमचे भाऊ आदिनाथचे चेअरमन असताना त्यांनी एक रुपया भाव त्या ठिकाणी जास्त देऊन चांगल्या पद्धतीने कारभार केला होता. मग त्यांच्या नेतृत्वाखाली एवढे कारखाना जर आमचा आदिनाथ चालला असता तर त्यांच्या तालुक्यातले कारखाने का बंद पडले, हा या ठिकाणी आमचा त्यांना प्रश्न आहे मित्रांनो. दुसऱ्या बाजूने आज या ठिकाणी त्यांच्याबरोबर गेलेली लोक मागणी काय करतायत, मला आमदार व्हायचंय, मला आमदारकीला मदत करा म्हणून त्या ठिकाणी त्या तुतारीमध्ये प्रवेश केलेला आहे. आमदारकी डोळ्यापुढे ठेवून राजकारण करतायत. ते माळशिरसच्या भागातले बी असेल, तिथलेही उमेदवार, तिथलेही उत्तम जानकर मला आमदार करा एवढी भूमिका घेऊन तिथे गेलेले आहेत. सांगोल्याचे लोक मला आमदार करा म्हणून त्या त्या ठिकाणी गेलेले आहेत. पण या ठिकाणी व्यासपीठावर बसलेली सगळी मंडळी आम्हाला आमदार नाही, खासदार नाही, आम्हाला खऱ्या अर्थानं देशाचा पंतप्रधान नरेंद्र मोदीला करायचं या ठिकाणी आपण एकत्रित आलेलो मित्रांनो. आज या ठिकाणी प्रचार करत असताना गावोगावी आपण सांगितलं पाहिजे, सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी अनेक अशा योजना आणलेल्या आहेत.